नाही, मला वाटतंय तुळजापूर आणि हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे समीकरण आहे. कारण बाळासाहेबांना नेहमी पहिल्यापासून वाटायचं की बाबा इथला आमदार त्या ठिकाणी व्हावा. मला वाटतं ही भावना आहे. आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही सगळी एकत्र आहे. मला वाटतंय बाळासाहेबांचं ते स्वप्न महाविकास आघाडीच्या माध्यमातून का होणार, पण ते पूर्ण करण्याच्या दृष्टीनं निश्चित हो बिलकुल ताकदीनं पूर्ण करण्यासाठी. कारण आपण लक्षात घ्या, आता ह्या वेळेसचं सुद्धा मी फॉर्म भरला सोळा तारखेला, त्या दिवशी मंगळवार होता. आई तुळजाभवानीचा आशीर्वाद घेऊनच मी फॉर्म भरला. ज्या दिवशी मतदान झालं त्या दिवशी पण मंगळवारच होता, आणि ज्या दिवशी मतमोजणी झाली त्या दिवशी पण मंगळवारच होता. मला वाटतं आई तुळजाभवानीचा आशीर्वाद होता आणि आई तुळजाभवानीचा आशीर्वाद हा नेहमी सत्याच्या बाजूनं, योग्य माणसाच्या बाजूनं, नीतिमत्तेच्या बाजूनं राहत असतो, तो दिसलाय. आणि त्याच्यामुळं आई तुळजाभवानीच्याच आशीर्वादानं निश्चितपणे बाळासाहेबांचं ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही जीवाचं रान करू. आज मला आपल्याला आवर्जून अजून एक सांगायचं आहे की ज्या पद्मसिंह पाटील कुटुंब आपण नेहमी म्हणता की एक लक्षात घ्या, मला एका गोष्टीवर मात्र कायम आक्षेप आहे, हा कौटुंबिक वाद कृपा करून त्याला म्हणू नका. का एखादा माणूस चाळीस वर्ष मंत्री असलेल्या माणसाच्या विरोधात उभारतो, विधानसभा लढवतो आणि चाळीस वर्ष मंत्री असलेल्या माणसाची इतकी घमेंड असती, इतकं त्याच्या डोक्यात सत्तेची मस्ती गेलेली असते की त्याला वाटतंय की मी एखाद्याचा खून जरी केला तरी प्रशासन माझं काही करणार नाही. आणि ह्याच्यातनं हा झालेला प्रकार आहे. माझ्या वडिलांची हत्या होणं किंवा कुठल्याही एखाद्या माणसाची हत्या होणं अशा पद्धतीनं हे तुम्ही जर कौटुंबिक वाद म्हणत असाल, ज्या पद्धतीनं त्यांचे चालक समद काजी यांची हत्या होणं, मला वाटतं ह्याला तुम्ही कौटुंबिक वाद म्हणू नका. हा सामाजिक विषय आहे की स्वतः राजकीय विरोधक आपल्या विरोधात नको म्हणून त्याची सुपारी देऊन खून करायचा आणि आपलं राजकारण कसं चढलेलं हे बघायचं. मग ओमराजे म्हणून त्या ठिकाणी पवनराजेचा मुलगा म्हणून त्यांनी जी अपेक्षा व्यक्त केली होती की पवनराजे गेल्याच्या नंतर आता आपल्याला कोण राजकीय विरोधक नाही, मला वाटतंय जनतेच्या मैदानात उतरून त्यांच्याच ताकदीचा एक राजकीय विरोधक तयार करणं मला वाटतं एक मुलगा म्हणून माझी जबाबदारी होती. त्याचा प्रतिशोध घेणं, न्याय मागणं हे काही चूक नव्हतं, ते काम मी केलं. आणि म्हणून मला त्याच्या बाबतीत मला आपल्याला कायम विनंती आहे की ह्याला तुम्ही कायम कौटुंबिक म्हणू नका. कारण एखाद्या माणसाच्या घरातला वडील जाणं, कुटुंब प्रमुख जाणं ही साधी गोष्ट नसते, ती केवळ राजकीय दृष्टीमुळं. त्याच्यामुळं ह्या बाबतीत सुद्धा आपण हा विचार करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांचं आचरणही जनतेनं बघितलंय चाळीस वर्षाचं सगळं, की कशा पद्धतीनं मंत्री असताना ह्या जिल्ह्याचा माग असलेल्या जिल्ह्याच्या यादीत क्रमांक तीनला देशात नंबर जातो आणि ती मंडळी मात्र की आता ह्या पक्षात राहून राहून मंत्रिपद भोगून भोगून आता वाटलं की आता ह्यांची सत्ता येतच नाही की म्हणल्याच्या नंतर लगेच भाजपवासी झाले. आणि त्यावेळेस त्यांना असं वाटत होतं की आता काय मोदीच्या वातावरणात मला सुद्धा हिनवलं गेलं होतं की मोदीच्या नावावर आलो. हे बघा, मी अमान्य करणारा माणूस नाही. मग आमची आणि भारतीय जनता पार्टीची युती होती, आम्हाला त्यांच्यामुळं काही मतं मिळाली, मी कधीच नाकारत नाही. पण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब ह्यांना मानणारा हा मतदारसंघ आहे. बाळासाहेबांच्या आशीर्वादानं धनुष्यबाणावर ह्याच्या पूर्वी नरहरीताई खासदार राहिल्या, कांबळेसाहेब खासदार दोन वेळेस राहिले. त्याच्यामुळे माझं इतकंच म्हणणं होतं की तुमची मतं आहेत पण आमचीही होती. पण तीन तीन वेळेस आपण बघितलं असेल की सत्तेच्या लालसेपोटी ह्या पार्टीतून त्या पार्टीत, आता इथं तरी आपला मेळ लागतंय का? लोकांनी ओळखलंय की लोकांसाठी राजकारण कोण करतंय, समाजकारण कोण करतंय आणि स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या घरात पद मिळवण्यासाठी कोण राजकारण करतंय हे लोकांना निश्चितपणे समजून उमगलेलं आहे. मला वाटतं त्याचंच हे द्योतक आहे की इतक्या प्रचंड प्रमाणात मला मताधिक्य लोकांनी दिलं.